25 डिसेंबर भारतीय महिला दिन, राष्ट्रीय परिषद, महाड, 1998. भाग 2. बाबासाहेब मला खूप रागवले. त्या सत्याग्रहात सामील होण्यासाठी आजूबाजूच्या गावातील अनेक स्त्रिया आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन आल्या होत्या. कोकणातल्या स्त्रिया गुडघ्याच्या वर साड्या नेसल्या होत्या. त्या त्यांच्या साड्या नेसण्याच्या पद्धतीवरून त्या अस्पृश्य आहेत असे लक्षात येत होते. मी तेव्हा नऊवारी लुगडे पायघोळ नेसले होते. बाबासाहेबांनी मला टेबलावर उभे केले आणि त्या स्त्रियांना ते म्हणाले, बघा ही मुलगी कशी पायघोळ लुगडे नेसली आहे, तसे तुम्ही पण नेसा. त्या ठिकाणी बाबासाहेबांनी काही स्त्रियांना साड्याही वाटल्या आणि जमलेल्या स्त्रियांची सभा घेऊन त्या सभेत भाषणही केले. स्त्रियांना त्यांनी विचारले की ब्राह्मण स्त्रीमध्ये व तुमच्यामध्ये काय अंतर आहे? त्यांच्यात जितके पातिव्रत्य आहे तितके तुमच्यातही आहे. खरे म्हणजे तुमच्यात जितके मनोधैर्य, करारीपणा व धमक आहे तितके ब्राह्मण स्त्रियांमध्ये नाही. ब्राह्मण स्त्रीच्या पोटी जन्मलेले मूल सर्वसामान्य का व्हावे आणि तुमच्या पोटी जन्मलेले मूल का अवमानले जावे याचा विचार करा. समाज उन्नतीसाठी पुरुषाप्रमाणे तुम्हीही प्रयत्न करा. पूर्वीच्या जुन्या चालीरीती सोडून द्या. मृत मांस खाणे बंद करा. मुलींनाही शिक्षण द्या. ज्ञान केवळ पुरुषांसाठी नसून स्त्रियांसाठी देखील आहे. अशा अनेक गोष्टी बाबासाहेबांनी सांगितल्या. त्या दिवशी त्यांनी मनुस्मृती हा विषमतेचा कायदा ग्रंथ जाळला, कारण या ग्रंथाने माणसामाणसात केवळ भिंतीच उभ्या केल्या नाहीत तर शूद्र आणि अतिशूद्रांसाठी अतिशय हीन वागणूक सांगितली. उदाहरणार्थ मनुस्मृती म्हणजे शूद्राला उष्टा खायला द्यावे, जुने वस्त्र नेसायला द्यावे, निस्सार धान्य द्यावे व फाटलेले कपडे पांघरायला द्यावे. तसेच मनुस्मृती म्हणते की शूद्राने ब्राह्मणांचे नाव घेऊन जातीवाचक अपशब्द वापरले तर शूद्रांच्या तोंडात तापून लाल केलेला 10 बोटे लांबीचा खिळा घालावा. शूद्राने वेद ऐकले तर तापलेला शिशाचा रस त्याच्या कानात ओतावा वगैरे. मनुस्मृतीने जसे अस्पृश्यांना माणसातून उठवण्यासाठी अनेक प्रकारचे माणुसकीहीन कायदे केले, तसे तिने स्त्रियांनाही माणूस म्हणून जगण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवले. स्त्रियांच्या संदर्भात मनुस्मृती म्हणते, पती हा दुराचारी असेल किंवा अन्य स्त्रीवर अनुरक्त असेल किंवा विद्यादी गुणरहित असेल तरीही स्त्रीने सदैव पतीला देव मानून त्याची सेवा करावी. स्त्री ही बालिका असो किंवा युवती असो किंवा वृद्धा असो, तिने घरातील कोणतेही काम किंवा व्यवहार स्वतंत्रपणे करू नये. स्त्रियांसाठी वेगवेगळे कोणतेही यज्ञ किंवा व्रते नाहीत. पतीची सेवा हेच त्यांच्यासाठी सर्वस्व होय. अशी हीन मनुस्मृतीचे दहन याच दिवशी या क्रांतिस्तंभाखाली डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी केले. जात स्त्रीदास्य समर्थक मनुस्मृती या ग्रंथाचा दहन दिन म्हणजे स्त्रीमुक्तीचा जाहीरनामाच होय. म्हणून 25 डिसेंबर हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करणे आम्हाला जास्त संयुक्तिक वाटते. मनुस्मृती दहनाच्या वेळी मी बाबासाहेबांच्या जवळच उभी होते. मला आठवतं, तेव्हाही अनेक स्त्रिया तेथे होत्या. बहिष्कृत भारत या अंकात माझे व गंगूबाई सावंत हिचे नाव छापले आहे. फेब्रुवारी 1927, बहिष्कृत भारत. मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करावेसे वाटते की त्यानंतर माझे व गंगूबाई सावंत हिचे नाव पुरुषांनी कुणी लिहिले वा छापले नाही. आमचा उल्लेख न करून आम्हाला डावलले गेले. स्त्रियांना अशाच तऱ्हेने सर्व क्षेत्रात आजवर डावलले गेले आहे. इतकेच नव्हे तर मनुस्मृतीचा पगडा आजही आमच्या मनावर आहे. आजही व्यवस्था तशीच आहे. आजही मुलगी नकोशी होते आणि भ्रूणहत्या केली जाते. स्त्रियांना जरी शिक्षण मिळाले तरीही त्यांचं स्वतंत्र अस्तित्व मान्य केले जात नाही. पुरुषांनी स्वहिताची, स्वसत्तेची व्यवस्था निर्माण करून ती स्त्रियांच्या मनावर बिंबवल्यामुळे हेच जीवन आहे असे अजाणतेपणाने मानीत असतात. ही व्यवस्था बदलण्यासाठी स्त्रियांनी आता आत्मपरीक्षण करून पुढे आले पाहिजे. तसेच स्त्री उन्नतीसाठी येणाऱ्या फसव्या आर्थिक धोरणाकडे डोळसपणे पाहिले पाहिजे. सवर्ण स्त्री आणि दलित स्त्री यांचं दुःख समान वाटत असलं तरीही दलित स्त्रियांच्या दुःखाचे पदर भिन्न आहेत. तिच्यापुढे स्त्रीत्वाचे, जातिव्यवस्थेचे, स्वजातीअंतर्गत पुरुषसत्तेचे दुःख असते. अशा तिहेरी शोषणाची ती बळी जाते. या वास्तवाचे भान स्त्री संघटनांना आणि दलित चळवळींना येण्याची गरज आहे. असे होईल तेव्हाच डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित क्रांती या देशात घडेल. संकलन संदेश तुपसुंदरे, कार्यसंपादक, मुक्तिदाता विशेषांक. लेखक अध्यक्ष शांताबाई भालेराव यांचे भाषण. संदर्भ डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.